इथली फेमस शेव उसळ. पाव पण एक वेगळ्या प्रकारचा आहे इथे. असं वाटतंय खात राहो, खात राहो. एक दाबेली दे ना. स्टफिंग आपल्या इथल्या सारखीच आहे, फ्रेश आहे, चांगली आहे. आता आपण आलेलो आहोत Laxmi Vilas Palace इथे. होऊ शकत नाही कारण आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नाहीये. एक गोष्ट राहिलेली आहे, गुजरातमध्ये येऊन साऊथ इंडियन जेवण किंवा गुजरातमध्ये येऊन फेमस साऊथ इंडियन डिश आपण खाणार आहोत. अक्षयने इथे सांगितलं की इथे LIVE dosa करून एक गोष्ट आहे. दिवस तिसरा आणि एनर्जी अजूनही फुल ऑन होती. सकाळची सुरुवात झाली एक भन्नाट नाव ऐकून, Jay Mahalaxmi Shev Usal. नाव ऐकलं आणि भूक दुप्पट झाली. तिथे गेलो आणि खाल्ली गरमागरम उसळ, वरून फरसान, तिखट रस्सा, वाह एकदम झक्कास चव. मग थोडं लोकल लोकांशीही बोललो. त्या उसळीच्या तिखटापासून सावरलो नाही तोवर दुसरा अटॅक, शिवशक्ती दाबेली. अरे हे गुजरात आहे ना, इथे दाबेली म्हटलं की फक्त खाणं नाही, ते एक इमोशन आहे. त्यानंतर व्हिजिट केलं Laxmi Vilas Palace, वडोदऱ्यामधलं सगळ्यात मोठं पॅलेस. वडोदऱ्यामधलं काय, त्यावेळचं जगातलं सगळ्यात मोठं पॅलेस, बँकिंगन पॅलेस पेक्षाही 4 पट मोठीचं पॅलेस आपण पाहिलं. इतकं मोठं आणि सुंदर की वाटलं हे खरंच घर आहे का की एखादी गोष्ट जिवंत झालीये. आणि शेवटी वडोदऱ्यातील LIVE dosa टेस्ट केला मित्रांनो. गरमागरम, क्रिस्पी आणि तो सुगंध. गुजरातमध्ये साऊथचा आयटम खायला इतकी मजा आली ना मित्रांनो. आणि तो डोसा इतका मोठा होता की संपता संपता संपत नव्हता. त्यानंतर आपण थेट निघालो अहमदाबादला. असा होता आपला दिवस तिसरा. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. सो गुड मॉर्निंग, दिवस तिसरा वडोदरामध्ये. आता आपण निघत आहोत आपल्या हॉटेलमधून, हॉटेल अलंकारमधून. आता आपण जाणार आहोत नाश्ता करायला. जय महालक्ष्मी करून इथे शेव उसळ आहे, ती आपण टेस्ट करणार आहोत तिथे जाऊन. काय पदार्थ आहे इथला गुजरातींचा तो आपण बघणार आहोत. आणि सो गुड मॉर्निंग अक्षय, कसे झाले 2 दिवस तुझे गुजरातमध्ये?
Good morning. गुजरातमध्ये 2 दिवस म्हणजे असं नवरात्रीसाठी आलो होतो, पण पाऊस जास्त होता. पण आज होपफुली पूर्ण सुख सुख वाटतंय, पूर्ण पाऊस पूर्ण क्लिअर झालेला आहे. सो एक्सपेक्टिंग की पुढचे जे दिवस असतील ते खूप चांगले जातील, एकदम बोलत ना मनापासारखं शूट होईल आपलं.
होपफुली होपफुली. थांबा जरा, रोड क्रॉस करूया आपण. हो ए तिकडे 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 जायचे कार. पाठी बघू शकता पोलीस स्टेशन आहे. ओल्ड हेरिटेज बिल्डिंग मध्ये त्यांनी पोलीस स्टेशन केलेलं आहे, खूप सुंदर आहे ते. तर आता आपण पोहोचलोय कार जवळ, आता आपण निघूया. जेव्हापासून गुजरातमध्ये आलोय पाऊस थांबलाच नव्हता. आपल्याला एसी लावायची जास्त गरज नव्हती लागली, पण आज पाऊस थांबला थांबला एवढं गरम होतंय, गाडी एवढी गरम झाली आहे. काय बोलतो, ए एसी लाव पटकन.
उकडायला लागले अक्षरशः.
आज आपण ड्रायव्हर सीट वर न बसता बाजूच्या सीट वर बसलेलो आहोत आणि आज ड्राईव्ह करणारे अशोक.
ये निकल पाहिजे.
चला लेगा ना?
हा.
पहिले ऑन कर.
हा, हे काय आहे?
हे पाव आणि सेव.
शेव आहे. आणि आता काय देणार तुम्ही? शेव उसळ. Thank you. So आपण पण आता सेव उसळ घेतलेली आहे आणि आता आपण ट्राय करणार आहे ती कशी लागते. इथली फेमस सेव उसळ. सेव सोबत वरतून स्प्रिंग ऑनियन पण टाकलेलं आहे त्यांनी. ते तर्री आहे, तिखट तिखट रस्सा आहे, तिखट चटणी आहे. हे काय आहे?
रस्सा आहे, रस्सा ये याच्यात.
अच्छा अच्छा, ह्याच्यात त्याची खायची पद्धत पण जरा वेगळी आहे, तर ते आपल्याला एक्सप्लेन करतायत की कशा प्रकारे खायला पाहिजे. आणि मग याच्यात हे टाकायचं.
तिखट करायचे तर गरम मसाला आहे.
अच्छा, तिखट करायचे तर ओके. गरम मसाला, मीठ सगळं यांनी ठेवलेलं आहे इथे. सो फायनली आता आपण टेस्ट करणार आहे इथली फेमस शेव उसळ. पाव पण एक वेगळ्या प्रकारचा आहे इथे, वेगळा छोटा क्यूट पाव वाटतोय मला. आपल्या इकडचे पाव मोठे असतात, ते आपल्या दोन घासात I think संपेल. पण थोडस गरम आहे. थोडं तिखट टाकूया आपण. अच्छा, हे मिठा आहे क्या? हे मिरची चटणी आता आपण टाकलेली आहे. स्मेल पण मस्त आला. आणि आता अशोकला पण सांगणार आहे, अशोक टेस्ट कर. अशोक राहिला होता, मला भूक एवढी लागलेली की मी स्वतःच खात बसलो. घेऊ आपण अजून एक प्लेट घेऊ.
मनसोक्त आनंद नाही घेता आला.
मिसळ मिसळ आहे, उसळ मिसळ सगळे सारखेच. कुठे जा तिथली आपापली एक वेगळी टेस्ट असते आणि प्रत्येक जागेची टेस्ट एकदम सही लागली. आपण ह्याच्या आधी नाशिकला गेलेलो मिसळ खाण्यासाठी, तिथेही खूप छान मिसळ मिळालेली आपल्याला. आणि आज आपण गुजरातमध्ये आलेलो आहे आणि इथेही खूप उत्तम उसळ मिळते. असं वाटतंय खात राहो खात राहो. मी अशोकला विचारेल, अशोक कसा होता? अगर और एक दिन रुकते तो वापस आता तू खाने के लिए? खरंच आवडलं आणि मला पण खरंच आवडलं.
ते कळतं आम्हाला, तू एकटाच खातोयस ते.
आम्हाला नहीं लेंगे और एक लेंगे,
हे तू और एक प्लेट बघा.
और एक ले. मिसळ खाऊन झाली. छास बघा एवढा मोठा ग्लास आलेला आहे त्यांचा, घट्ट छास आहे. तुम्ही नेहमी येता का इथे खायला?
रेग्युलर. कुलकर्णी.
अरे बापरे, कुठले कुलकर्णी कुठले?
All water Baroda.
Baroda.
नाही, माझे आजोबा नाशिकचे होते, मग ते इथे आले, मग नंतर पुढची सगळी जनरेशन इथेच राहिली.
अच्छा अच्छा, हा हा, अच्छा अच्छा. मग तुम्ही आता प्रॉपर गुजराती झाला.
हा, गुजराती. आमचं एज्युकेशन सगळं गुजरातीमध्येच झालं.
अच्छा अच्छा. तुम्ही इथे नेहमी येता हे मिसळ खाय, वडा हे काय उसळ, सेव उसळ खायला.
रेग्युलर. सेव उसळ म्हणतात त्याला. सेव.
हे अगदी लहानपणापासून तुम्ही इकडे येता.
यस, रेग्युलर.
अच्छा. <laughs>
आणि हे खूप फेमस आहे महाकाल.
हो, आम्ही पण तेच बघितलं काय काय इथे फेमस गोष्टी आहेत, तर त्यानुसार आम्ही इकडे आलो. आपलं नाव एकदा सांगाल का?
सुजित कुलकर्णी.
सो फायनली शेव उसळ खाऊन झालेली आहे आपली आणि इतकी खाल्ली, इतकी खाल्ली की प्रशांत बोलतोय मला हॉटेलवर परत जायचंय. असं का रे?
हा, म्हणजे आवाज जाऊया, थोडं फ्रेश होऊन येऊया, कारण का खूप भयंकर तिखट होती, छान होती. बघूया आता.
तिखट खाल्ली आणि लगेच याला.
अरे पुढे पुढचा प्रवासाला जायचं, दाबेली खायची अजून आपल्याला.
<laughs> तर शेव उसळ खाऊन झालेली आपली आणि आता प्लॅन आहे दाबेली खायचा. हा ब्लॉग I think खाण्याचाच होत आहे. बघूया आता प्लेसेस कुठले व्हिजिट करू शकतो आपण. तर सकाळची वेळ आहे, नाश्ता झालेला आहे, पण सगळ्यांची इच्छा आहे की दाबेली खाऊया, तर ती खाऊन बघूया. चला दाबेली, दाबेली भाई, एक दाबेली दे ना. गरम गरम आहे, मस्त कुरकुरीत झालेली. आता आपण खाऊन बघूया. स्टफिंग आतमध्ये काय आहे, शेंगदाणा शेव जे आपल्या इथे असते तसंच. आता मसाला काय आहे ते माहित नाही. स्टफिंग आपल्या इथल्यासारखीच आहे आणि शेंगदाणे भरपूर आहेत, शेव जास्त आहे. तर आपण खाऊन बघूया. थोडीशी गोड आहे आणि आपल्या इथे कसे शेंगदाणे पण देतात ना ते. अरे वा, I think शेंगदाणा चटणी आहे, शेंगदाणा तिखट चटणी आणि गोड चटणी. बस बस बस, जास्त गोड. आता आपण या तिघांना मिक्स करून खाऊया. गोड तिखट सगळं कॉम्बिनेशन आहे. फ्रेश आहे, चांगली आहे. सुकी चटणी छान आहे. आपल्या इथं जे वडापाव सोबत मिळते ना तशी आहे. त्यानंतर आपण पाहायला गेलो Laxmi Vilas Palace. या पॅलेसबद्दल जितकं सांगावं तितकं कमीच वाटलं मला. पॅलेस बघण्याचा जो अनुभव होता तो मला शब्दात सांगता येणार नाही. तुम्हाला इथे येऊनच तो एक्सपिरियन्स करायला लागेल, कारण इथे ते ऑडिओ क्लिप्स देतात आणि त्या त्या जागेवर गेल्यावर त्या त्या जागेची माहिती त्या ऑडिओ क्लिप्समधून मिळते. ती ऐकताना असं वाटतं आपण खरंच इतिहासात हरवलोय कुठेतरी. आता आपण आलेलो आहोत Laxmi Vilas Palace इथे. ते आहे वडोदराचं मेन आकर्षक मुख्य ठिकाण आणि माझ्या पाठी तुम्ही ते बघू शकता पॅलेस केवढं मोठं आहे. तर ते आता आपण बघायला जाणार आहोत.
आणि इथे त्याची तिकीट आहे. तिकीट ची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो. आणि इथे अजून एक म्युझियम पण आहे, त्याच्यासोबत बघायला मिळतं. तर म्युझियमही बघू शकता, नुसतं पॅलेसही बघू शकता. तर आता आपण पॅलेसचं तिकीट घेतलेलं आहे. म्युझियम बघू आपल्याला टाईम परमिट देतो की नाही, कारण आपण एकाच दिवसासाठी वडोदरामध्ये थांबतोय. आता हा पॅलेस बनवला होता महाराज सयाजीराव गायकवाड तिसरे यांनी सुमारे 1890 मध्ये. त्या काळात हे पॅलेस इतकं मोठं होतं की म्हणतात हे बकिंगम पॅलेसपेक्षाही 4 पट मोठं आहे. पॅलेसचं आर्किटेक्चर एकदम खास आहे. त्यात भारतीय, मुस्लिम आणि युरोपियन शैलीचं सुंदर मिश्रण आहे. बाहेरून मोठं गुंबद, उंच मनोरे आणि सुंदर झरोके बघून डोळे थांबतात. आत गेल्यावर तर अजूनच भव्यता जाणवते. दरबार हॉलमध्ये सुंदर रंगीत काचांचे खिडक्या, बेल्जियम काचकाम आणि इटालियन कारागिरांनी केलेली नक्षीकाम. त्या काळात या पॅलेसमध्ये लिफ्ट, टेलिफोन आणि वीज सुद्धा होती. म्हणजे आधुनिक राजवाडा म्हणायला हरकत नाही. पॅलेसच्या आजूबाजूचा परिसर पण खूप सुंदर आहे. मोठ्या हिरव्या बागा, फाउंटन आणि गोल्फ कोर्स. खरं सांगायचं तर इतक्या मोठ्या जागेत उभं राहिल्यावर वाटतं की आपण पॅलेस पाहत नाहीये, पॅलेस आपल्याकडे पाहतोय. Laxmi Vilas Palace म्हणजे फक्त एक इमारत नाही, ती वडोदऱ्याच्या इतिहासाचं आणि गायकवाड घराण्याचं वैभव जिवंत उदाहरण आहे. तो आत्ता मी आतमध्ये बघून आलेलो आहे आणि इथे अवेलेबल आहे ते ऑडिओ डिस्क्रिप्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहे, ते नक्की घ्या. असं वाटतं की आपण अक्षरशः इतिहासामध्ये हरवलो आहे. ज्या प्रकारे त्यांनी त्या पॅलेसचं वर्णन केलेलं आहे, ती माहिती सांगितलेली आहे आणि महाराजांबद्दल किंवा इथल्या आर्किटेक्चरबद्दल, रोमन आर्किटेक्चर आणि इंडियन आर्किटेक्चरचं त्यांनी ते खूप सुंदर पद्धतीने मिक्सिंग करून हा महल बनवलेला आहे. ज्या माणसाने हा महल बनवला, त्याची सुरुवात कशी झाली, याची प्रत्येक डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या ऑडिओमधून मिळते. असं वाटतं आपण अक्षरशः हिस्ट्रीमध्ये हरवलेलो आहोत. इतकी सुंदर माहिती त्या ह्याच्यातून मिळालेली आहे. महल आतमधून खूप सुंदर आहे. आजही त्यांचे वंशज महालाच्या पहिल्या मजली राहतात आणि आपल्याला फक्त खालचा जो ग्राउंड फ्लोअर आहे हा महल बघून खूपच चांगली इन्फॉर्मेशन आपल्याला मिळाली. ती आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही कारण आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. पण तुम्ही जेव्हा कधी इथे याल तर ती ऑडिओ तुम्ही ऐका, तुम्हाला खूप सुंदर इन्फॉर्मेशन मिळेल. तर अशा प्रकारे लक्ष्मी निवास पॅलेस आपलं बघून झालेलं आहे आणि आता आपण चाललो आहे रूमवर. तर वडोदऱ्याचा हा दिवस आपण इथेच संपवतो. I think एक गोष्ट राहिलेली आहे. गुजरातमध्ये येऊन साऊथ इंडियन जेवण किंवा गुजरातमध्ये येऊन फेमस साऊथ इंडियन डिश आपण खाणार आहोत. अक्षयने इथे सांगितलं की इथे Live dosa करून एक गोष्ट आहे, ती आपण आज संध्याकाळी खायला जाणार आहोत. तर बघूया.
आणि हा दिवस आज इथेच संपत आहे. ट्रिप संपली नाहीये, पण ही चव कायम लक्षात राहणार. जर तुम्हाला पण ही वाईब आवडली असेल तर व्हिडिओला Like करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कोणता भाग तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला. चला तर मग भेटूया डे 4 मध्ये अजून भन्नाट ठिकाणी, अजून मजेत. तोवर मी खातो डोसा.